शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार वैभव नाईक यांनी शिवसेना शिंदे गटावर निशाणा साधलाय. ऑपरेशन टायगर वरून वैभव नाईकांनी शिंदे गटाला डिवचलंय. ऑपरेशन टायगर असं नाव दिले, मात्र खरं तर त्यांचं ऑपरेशन गद्दारी सुरू आहे असं वैभव नाईक म्हणाले. पाहूयात त्यांनी काय म्हणाले.
महाराष्ट्रासाठी, देशासाठी भूषण आहे आणि छत्रपती महाराजांच्या पवन स्पर्शाने झालेल्या या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोरच हे स्मारक होत आहे. खरं तर ते त्या स्मारकाला याआधी सुद्धा एक स्मारक झालं होतं, परंतु दुर्दैवाने त्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि ते स्मारक कोसळलं होतं. आज कोसळलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा स्मारक होत आहे, परंतु ते स्मारक होताना सुद्धा आज राजकीय लोक वेगवेगळ्या जे सत्ताधारी आहेत ते वेगवेगळ्या घोषणा करतायत. खरं तर मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही जे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक होतं त्याचा अपमान केलात आणि ते स्मारक कोसळले आणि त्या ठिकाणी दुसरं स्मारक होत आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा मोठा श्रेय घेऊ नका. तर जे स्मारक कोसळलंय, ज्याचे ज्याच्या स्मारकामुळे महाराजांची विटंबना झाली त्या ठिकाणी तुम्ही स्मारक बांधताय, त्यामुळे तुम्ही सत्ताधाऱ्यांनी मोठ्या घोषणा रोज जाता ते स्मारक कसं चांगलं होईल यासाठी बघा. त्यासाठी आमच्याकडनं जे सहकार्य लागेल, आम्ही त्यामध्ये राजकारण करणार नाही, आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ते आम्ही निश्चित करू.
ऑपरेशन टायगर राबवलं जाते, प्रामुख्याने कोकणातल्या नेत्यांच्यावरती विशेष लक्ष आहे ते दिलं.
खरं तर आपण बघितलं असाल की ऑपरेशन टायगरचं नाव दिलंय, परंतु ऑपरेशन गद्दारी आहे. कारण ज्यांना जे आज गेले नाहीत त्यांना आता पुन्हा गद्दारी करण्यासाठी गद्दार झालेले लोक भाग पाडतात. आपल्याला माहिती असेल की तुम्हाला भरभरून यश दिलंय, मग ते लाडक्या बहिणीमुळे असेल, ईव्हीएम मुळे असेल, कटंगे बटंगे असेल, परंतु तुम्हाला यश दिलंय ही वस्तुस्थिती आम्ही सुद्धा समजून घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही विकास जी आश्वासनं दिली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आज जर आज खरं तर दुर्दैवाने संतोष देशमुखांचा हत्या होऊन आज सत्तर ऐंशी दिवस झाले, त्याचा आरोपी सापडत नाही. आज आपण बघितलं की राज्यातील कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतायत. आज अशा सगळ्या गोष्टी आज खरं तर राज्यात राज्यामध्ये महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे पंख दिवसेंदिवस छाटत आहेत, शिंदे गटाच्या आमदारांचे दिवसेंदिवस पंख छाटत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी लक्ष विचलित करण्यासाठी शिवसेना टायगर ही मोहीम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न ते करतायत. परंतु काल उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे आजही उद्धवजी ठाम आहेत की आपण पुन्हा एकदा शिवसेना उभी करू. आज आपण बघितलं असेल की कोण गद्द कोण हे करतायत की उद्धवजींना आरोप कोण करतायत, ज्या एकनाथ शिंदेना उद्धवजींनी नेते बनवलंय, ज्या एकनाथ शिंदेना उद्धवजींनी मंत्री बनवलंय. आज उदय सामंत असून दे, ते आज सांगतायत एकनाथ टायगर करा. उदय सामंत कधी आले शिवसेने? उदय सामंतांना आपल्या उद्धवजींनी मंत्री केलंय, त्यांना पक्षात प्रवेश घेतलाय. आज असा एक जरी सांगा की जे आज उद्धवजींना आरोप करतायत त्यांना उद्धवजींनी तिकीट दिलं नाही, उद्धवजींनी त्यांना मंत्री केलं नाही आणि ते उद्धवजींना आरोप करतायत. खरं तर आज त्यांना खात्री आहे की त्या लोकांना सुद्धा खात्री आहे की उद्धवजी जर आम्हाला एवढं मंत्री बनवलं तर पुन्हा नवीन लोकांना ते आमदार करतील, मंत्री करतील, वेळ जाईल, परंतु आम्हाला पण खात्री आहे की आम्ही पण त्या सगळीकडे महाराष्ट्र आम्हाला निश्चित न्याय देईल आणि आम्ही त्या पद्धतीने काम करू आणि पुन्हा एकदा शिवसेना उभारू.
डॅमेज कंट्रोलसाठी काही प्रयत्न सुरू झाले आहेत का?
हे जे
कारण भास्कर जाधवांच्या बाबतीत सुद्धा काही चर्चा सुरू झालेल्या आहेत.
नाही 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 आता काल सुद्धा शिवसेना नेत्यांची बैठक झाली. आज उद्धवजी सुद्धा कार्यकर्त्यांना बैठका घेत आहेत. उद्धवजी महाराष्ट्रभर दौरा या ठिकाणी करतील. खरं तर पराभव झाल्यानंतर आणि आपण बघितलं असेल की कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता येते, कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना नवीन प्रोग्राम द्यावा लागेल, तो या ठिकाणी उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली सुरू होईल. आणि लोकांचे प्रश्न जे आहेत, आज अदानींनी राज्यामध्ये प्रत्येक प्रीपेड मीटर या ठिकाणी स्वतःच सुरू केलेले आहेत. हे अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना आता लाईट लाईट मिळत नाही, वीज मिळत नाही. आज लाडक्या बहिणीचे नऊ लाख अर्ज पहिले पाच लाख झाले, आता नऊ लाख झाले. आता ही संख्या कितीवर थांबेल? आणि त्यामुळे सगळे प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत.